ही घटना एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे शेहेचाळीसच्या काळातील आहे. पनवेलच्या नाक्यावर घडून गेलेली ही वेदनामय दारुण घटना. हा काळ पाहिला तर स्वातंत्र्याच्या संघर्षाचा काळ, त्याचबरोबर महामानवाच्या मानवमुक्तीच्या संघर्षाचा काळसुद्धा होता. त्या दिवशी गडकरी आणि डॉक्टर आंबेडकर मुंबईहून पुण्याला निघाले होते. गडकरी यांना माहीत होते की चवदार भजी पनवेलच्या नाक्यावर मिळतात. त्या भज्यांची खासियत गडकरी बाबासाहेबांना मोटारीत सांगतात. भजी खाणे हा बाबासाहेबांचा वीक पॉईंट. या नेमक्या पनवेलच्या नाक्यावर सगळ्या हॉटेल मालकांना लागणारी लाकडे फोडून देणारा सोनबा. ते निरक्षर मेहनती होते. त्यांचं स्वप्न होतं एकदा तरी बाबासाहेबांचे दर्शन व्हावे, त्यांचे भाषण ऐकावे. माझ्या हातात कुऱ्हाड आलेली आहे. आपलं जीवन असंच गेलं, पण आपल्या लेकरांच्या हाती मात्र लेखणी यावी. बारा वर्षापूर्वीचा पाण्यासाठीचा महाडचा संघर्ष त्यांच्या लक्षात असतो. गडकरी आणि बाबासाहेबांच्या मोटारगाडीत विविध विषयांवरती गप्पा रंगत असताना पनवेलचा नाका येतो. धुरळा उडवत मोटारगाडी पनवेलच्या नाक्यावर उभी राहते आणि गडकरी गाडीतून उतरून समोरच्या हॉटेलातून पाण्याचा एक ग्लास बाबासाहेबांच्या हाती देतात. ते हॉटेल मालकाला भजी आणि चहाची ऑर्डर देतात. ते त्याला सांगतात, माझ्या सांगाती डॉक्टर आंबेडकर आहेत, आपल्या भज्यांची तारीफ त्यांना ऐकवली आहे, तेव्हा लागलीच समोरच्या गाडीत त्यांना ती पाठवा. गडकरी यांचं हे बोलणं ऐकल्याबरोबर तो ओरडून बोलू लागला. तो जोरजोरात बोलू लागला, भजी काय, गटारातलं पाणीसुद्धा मिळणार नाही. माझे हॉटेल बाटवता आहात, चालते व्हा. हे शब्द बाबासाहेबांच्या कानावर पडतात. हॉटेलवाल्याचा उद्धटपणा पाहून गडकरी मात्र संतापतात. ते हॉटेल मालकाची कॉलर पकडतात. वातावरण गंभीर होतं. दोघांचा वाद टोकाला पोचण्याचं चिन्ह दिसू लागतं. ते पाहून पाण्याचा ग्लास बाबासाहेबांच्या हातून खाली पडतो. त्याचबरोबर बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू घडाघडा वाहू लागतात. उगाच या स्पृश्य मालकाच्या हॉटेलात आणले याची जाणीव गडकरींना होते. अशी एक विलक्षण ही कथा. कधी बघेन या आशेवरती जगणारा सोनबा नाक्यावरती उभा असतो. मोटारगाडीजवळ तर अपमानित मानसिकता त्याला बघवत नाही. तो मोटारीजवळ पोलिसांना विनंती करतो, बाबासाहेबासनं मी ना मडक्यात पाणी आणतो, बळीचा वाईच. तो धावत आपल्या झोपडीपाशी जातो आणि माठ उचलून घेऊन येतो. पण तोपर्यंत मोटार मात्र भरधाव वेगानं पुण्याच्या दिशेनं निघून गेली होती. सोनबा उदास होतात, पण ते मात्र विचार करतात, पुन्हा मोटार या दिशेनं येईल आणि मी बाबासाहेबांना पाणी पाजेन. याच आशेवर ते सतत सात वर्ष पनवेलच्या नाक्यावरती तो पाण्यानं भरलेला माठ घेऊन बाबासाहेबांची वाट पाहत राहतात.
किती भयानक अवस्था पाहती. तुमच्या पाणी पिण्यानं आणि भजी खाण्यानं हॉटेल बाटेल असं म्हणणारा तो हॉटेल मालक. किती जातीभेद असावा त्याच्या मनामध्ये, किती हाल सोसले ला सोसावे लागले असतील आपल्या पूर्वजांना. या अशा जातीभेदांमुळे बाबासाहेबांना देखील किती सहन करावं लागलं असेल. म्हणूनच या सर्वांच्या बाहेर पडून त्यांनी समतेचा मार्ग देणाऱ्या बुद्ध.